पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत रोजगार संलग्न प्रोत्साहन योजनेला मंजुरी देण्यात आली. सुमारे 1,07,000 कोटी रुपयांच्या खर्चाची तरतूद असलेली ही योजना देशात रोजगार निर्मिती आणि सामाजिक सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची ठरणार आहे. या योजनेत उत्पादन क्षेत्रावर भर देण्यात आला असून येत्या 2 वर्षात 3.5 कोटींहून अधिक रोजगार निर्मितीचं लक्ष्य आहे. 1 ऑगस्ट 2025 ते जुलै 2027 या काळात रोजगार निर्मिती करणाऱ्या कंपन्यांना या योजनेचा लाभ मिळेल. या लाभांमध्ये 15,000 रुपयांपर्यंतच्या एका महिन्याच्या EPF वेतनाचा समावेश आहे. 1 लाख रुपयांपर्यंतचं वेतन असणारे या योजनेसाठी पात्र ठरतील. सुमारे 2 कोटी कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. प्रति महिना 3,000 रुपये असे 2 वर्षांसाठी मिळणार आहेत, अशी माहिती केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे.
बहुत मदद मिलेगी उनको. एम्प्लॉयर्स जब हायर करेंगे तो जो बड़ा एक पशोपश रहता है एम्प्लॉयर्स के माइंड में कि एक्सपीरियंस को लूं या फर्स्ट टाइमर को लूं, वो इससे दूर होगा. दूसरा इसका पार्ट है जो सस्टेन्ड एम्प्लॉयमेंट देते हैं 2 साल के लिए, every month 3,000 rupees per month per employee, ये एक सपोर्ट मिलेगा. और जो मैन्युफैक्चरिंग इंडस्ट्रीज हैं उसमें यही सपोर्ट 4 साल के लिए मिलेगा.
संशोधन, विकास आणि नवोन्मेष या योजनेलाही मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. त्यासाठी 1 लाख कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. संशोधन आणि विकासात खाजगी क्षेत्रांची गुंतवणूक वाढावी यासाठी दीर्घकालीन वित्तपुरवठा किंवा कमी तसंच शून्य व्याजदराने कर्जपुरवठा केला जाणार आहे. या योजनेमुळे खाजगी क्षेत्रांना निधी मिळवण्यात येणाऱ्या अडचणी दूर होऊ शकतील. उदयोन्मुख आणि महत्त्वाच्या क्षेत्रांना यातून आवश्यक निधी मिळू शकेल. अनुसंधान नॅशनल रिसर्च फाउंडेशन ही सरकारी संस्था या योजनेसाठी मार्गदर्शक असेल, असंही वैष्णव यांनी सांगितलं. तामिळनाडूमधल्या परमकुडी ते रामनाथपुरमपर्यंतच्या महामार्गाचं चौपदरीकरण करण्याच्या प्रस्तावालाही मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. राष्ट्रीय क्रीडा धोरणालाही मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. 2001च्या राष्ट्रीय क्रीडा धोरणाच्या जागी हे नवं धोरण लागू करण्यात येणार आहे. क्रीडा क्षेत्रात भारताची उत्तरोत्तर प्रगती करण्यासह 2036च्या ऑलिम्पिक स्पर्धा भारतात आयोजित करण्याचा प्रयत्न म्हणून हे धोरण पूरक ठरेल, असं वैष्णव यांनी सांगितलं. आधुनिक